आपण दर व्हिडिओमध्ये पाहतो की तीनशे पासष्ट दिवस चालतील असं साड्यांचं कलेक्शन्स आणि त्याच्यात काय काय व्हेरायटीज आपण ॲड ऑन करणार आहोत. मित्रांनो, खरंच असं कलेक्शन्स तुम्ही ठेवता का? सर्वात मोठा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, कारण जिथे तुमची नजर जाते ना ह्या काउंटरला, तिथे तुम्हाला weightless, chiffon, georgette, Turkey, marble अशा प्रकारचं विविध कलेक्शन्स, विविध कलर कॉम्बिनेशन आणि विविध पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तसं कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ठेवता का? जर नसेल ठेवत असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी हे Kesaria Textile Company, जिथे मी शशिकांत मराठे तुम्हाला अशा प्रकारचं असंख्य कलेक्शन दाखवणार मित्रांनो. आणि तुम्हाला मी सांगणार आहे की ह्या क्वालिटीचा आपण आपल्या व्यवसायामध्ये जास्तीत जास्त फायदा कसा घेऊ शकतो किंवा ग्राहकांना चांगली क्वालिटी कसं देऊ शकतो. कारण जिथे क्वालिटी ना मित्रांनो, तिथे ग्राहक कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही. का? कारण त्याला माहिती आहे की मला शंभर रुपयाला जी साडी हवी ती मी शंभर रुपयाला घेऊन मी त्याचा काय करू शकतो आणि जी साडी मी पाचशे सहाशे रुपयाला घेतोय त्याचा वापर मी कसा करू शकतो. कारण आपण कधीही नका विसरू की ग्राहक आपल्यापेक्षा जास्त स्मार्ट आहे, माइंडेड आहे. का? कारण तो शंभर दुकाने फिरतो, नंतर तुमच्याकडे येतो. त्याला एक आस असते की मी ज्याच्याकडे जातोय त्याच्याकडे मला कसं कलेक्शन्स आणि कशी क्वालिटी भेटणार आहे. तर Kesaria Textile Company ही मागच्या अठ्ठेचाळीस वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये काहीतरी नवीन काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. कोणासाठी? तुमच्यासाठी, तुमच्या व्यवसायासाठी आणि तुमच्या ग्राहकासाठी आणि सर्वात प्लस पॉईंट तुमच्या भविष्यासाठी. तर अशा प्रकारचं विविध कलेक्शन्स आज आपण पाहणार आहोत आणि आपण दाखवतो की बघा एकशे एक रुपयाला तुम्हाला अशा प्रकारचे दाणे फॅब्रिक भेटणार आहे. एकशे चाळीसमध्ये तुम्हाला विथ ब्लाऊज भेटणार आहे. म्हणजे एका बंडलमध्ये अशा प्रकारचे बारा कलर, बारा वेगवेगळे पॅटर्न्स आणि वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे आता एकशे चाळीसला मी हा साडीचा बंडल घेतला, पर पीस मी घेतली तर मी ती कितीला सेल आउट करू शकतो? डेफिनेटली दोनशे रुपयापर्यंत आपल्याला देऊन मोकळं करायचं आहे. का? कारण ती साडी त्या प्रकारची, म्हणजे जास्त मार्जिन ठेवायचं नाही. तर वळूया आपण दुसऱ्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की कलेक्शन्स काय राहणार आहे. बघा आता मी तुम्हाला दाखवतोय Sony max weightless checks प्रिंटवरती तुम्हाला हे सर्व कलेक्शन्स राहणार आहे आणि याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन्स किंवा वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बघा मित्रांनो, सर्वात प्लस पॉईंट की तुम्ही तुमच्या दुकानात काय ठेवताय, कशा प्रकारचं पॅटर्न ठेवताय किंवा कशा प्रकारचं कलेक्शन्स ठेवताय ते तुमच्यावरती डिपेंडेबल असतं. आता तुम्ही पाहू शकतात झिगझॅग पॅटर्नमध्ये हे सुंदर अशा प्रकारचं पॅटर्न विथ पल्लू तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, म्हणजे तुम्ही जे मस्टर्ड कलरचं चेक्स पाहताय ना याचं ब्लाऊज, म्हणजे इथे तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला ह्या साडीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितलं तर फार सुंदर पॅटर्न आहे आणि वेटलेस फॅब्रिक असल्यामुळे सदाबहार कधीही तुम्हाला याची आयरनची गरज पडणार नाही किंवा कशाही प्रकारचं तुम्हाला याच्यात अडी अडचण येणार नाही, कारण क्वालिटी तसंच तुम्हाला ठेवणार आहे ना मित्रांनो, तसा क्वालिटीचा रिस्पॉन्स तुमच्या ग्राहकांकडनं तुम्हाला भेटणार आहे. बघा, तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं की कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. बघा, तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे आणि याच्यात पॅटर्न्स आणि कलेक्शन्स तुम्हाला भरपूर मिळतील. बघा, सोनी मॅक्स हे आमच्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात तुम्हाला डिझाईन्स आणि पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळ्या पाहायला मिळतील. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की पूर्ण सहा मीटरची साडी आहे. बघा, चेंडू झाला बघा माझ्या हातामध्ये. तर अशा प्रकारचं कलेक्शन ठेवा, अट्रॅक्टिव्ह कलेक्शन ठेवा, तुमच्या ग्राहकांना ते लगेच आवडणार आहे. आता तुम्हाला मी नेक्स्ट दाखवतोय सुचित्रा. बघा किती मस्त कलेक्शन्स आहे, वेटलेस फॅब्रिकवरती प्रिंटेड हे सर्व साड्यांचा कलेक्शन्स आहे आणि याला आपण शिबोरी प्रिंट म्हणतो डेफिनेटली, कारण शिबोरी प्रिंट हे आपले ग्राहक आवर्जून मागत असतात आणि त्यांना तशा प्रकारचं कलेक्शन जर भेटलं मला कधीही तशा प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण हे कलेक्शन्स बघूया की पॅटर्न कसं राहणार आहे किंवा कशा प्रकारची डिझाईन. बघा, तुम्ही पल्लू पाहू शकतात किती सुंदर अशा प्रकारचा पल्लू घेतला आहे आणि याच्यासुद्धा तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. बघा, ब्ल्यू आणि हिरवा ह्या प्रकारचं कॉम्बिनेशन घेतलंय आणि सुंदर अशा प्रकारची डिझाईन आहे मित्रांनो. आणि शबुरी प्रिंट ही फक्त आपल्याच नाही तर प्रत्येक ठिकाणी त्याची मागणी असते आणि त्याची प्रिंट तुम्ही पाहू शकतात किती सुंदर अशा प्रकारचं प्रिंटचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. अशा प्रकारचं वेगवेगळे कलेक्शन्स, वेगवेगळे पॅटर्न्स Kesaria Textile Company मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही हाऊसवाईफ असाल, घरून तुम्हाला लहान व्यवसाय सुरू करायचा आहे तर संपर्क करा Kesaria Textile कंपनीची, व्हिडिओ कॉलिंग करा, तुम्हाला पी डी एफ लिंक मागू शकता, घरी बसून तुम्ही सर्व प्रोडक्ट मागू शकता. हां, त्यासाठी जर तुम्हाला वाटलं की मला पंचवीस तीस हजाराचा बजेट ठेवायचा आहे तर डेफिनेटली एकदा भेट द्या Kesaria Textile कंपनीला. इथे तुम्हाला अशा प्रकारची विविध कलेक्शन्स, विविध पॅटर्न्स तुम्हाला दाखवले जातील आणि त्या पॅटर्नचा तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये चांगला वापर करू शकता. आता टर्की सिल्क हे मी तुम्हाला सिल्कमध्ये तुम्हाला दाखवतोय. सुंदर कलेक्शन, सुंदर पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतो ना, फार आकर्षक आहे. बघा, वाव, ब्युटिफुल. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात. आपण याचं पॅटर्न जर बघितलं ना तर तुम्हाला कळेल की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचं पॅटर्न राहणार आहे. बघा, आपण जर बघितलं ना तर हा त्याचा ब्लाऊज येणार आहे. बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला मी अगोदर सांगितलं, हा त्याचा पदर येणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचा हा पदर घेतला आहे आणि मल्टी कलरचं प्रिंट याच्यात घेतलं आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात ब्लॅक, ब्ल्यू, ग्रे अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भेटणार आहे. आणि हा सिल्की शायनी फॅब्रिक आहे, म्हणजे सुंदर कॉन्सेप्ट. जेव्हा आपण लग्न प्रसंगात जातो किंवा कुठे जातो ना तर त्याची जी ब्युटी असते ना, जी शायनिंग असते ना, ती जगावेगळी दिसते. आणि जगावेगळं कॉन्सेप्ट तुम्हाला कुठे भेटणार आहे? Kesaria Textile कंपनीमध्ये. आणि अशा प्रकारचं मित्रांनो सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला Kesaria Textile Company आणत असते. आणि त्याच्या मागे हेतू एकच आहे की कॉन्सेप्ट तुम्ही कसा ठेवताय किंवा कशा प्रकारच्या डिझायनर साड्या तुम्ही ठेवताय हे फारच इम्पॉर्टंट असतं. कारण तुमचा ग्राहक कधी टर्की मागेल, कधी शिफॉन मागेल, कधी वेटलेस मागेल, कधी मार्बल मागेल, कुठलंही कलेक्शन्स तो मागू शकतो. आणि ते कलेक्शन्स तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. आणि व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगतो. आता बघा, last but not least Zomato chiffon फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन दाखवतो आहे. ही पण फार सुंदर प्रिंट आहे मित्रांनो. आणि आपण पॅटर्न बघितले किंवा कलेक्शन्स बघितले तर तुम्हाला असंख्य असं पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि असं वन बाय वन मी तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवत चालू आहे. आतापर्यंत तुम्हाला मी भरपूर पॅटर्न दाखवले. बघा, याचा तुम्ही ब्लाऊज पाहू शकतात, कॉन्ट्रास्ट, वाव किती ब्युटिफुल ब्लाऊज आहे बघा. आणि डिझाईन जर बघितली तर, तर फारच वेगळी आणि सुंदर अट्रॅक्टिव्ह डिझाईन आहे. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो की Kesaria Textile Company हे साड्यांचं माहेरघर आहे. मग तुम्हाला डेली वेअरमध्ये साड्या हव्या आहे, प्रिंट कॅटलॉग हवा आहे, काठापदराच्या साड्या हव्या आहे, म्हणजे कुठलं कलेक्शन हवं आहे मित्र, everything is ready only for Kesaria Textile Company. इथे तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व काही कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे आवर्जून मी तुम्हाला सांगतो की एकदा Kesaria Textile Companyला भेट द्यायला विसरू नका, कारण तुमची एक भेट तुमची लाईफ बदलू शकते, तुमच्या ग्राहक ग्राहकांना बेस्ट क्वालिटी देऊ शकते आणि सर्वात मोठी गोष्ट तुमची एक आयडेंटिटी निर्माण होणार आहे. म्हणून सुवर्ण संधी गमवू नका, लगेच भेट द्या. ऑर्डर असेल संगती न्या, पार्सल करायचं असेल तर तुम्ही पार्सल करू शकता. म्हणजे सर्व काही सोयी फक्त तुमच्यासाठी इथे उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ पॅटर्न्स कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.